मेरे भोले के माथे पे चंदा विराजे, चंदा विराजे, हाँ चंदा विराजे.
भोले के माथे पे चंदा विराजे, चंदा विराजे, हाँ चंदा विराजे.
मेरे भोले के माथे पे चंदा विराजे, चंदा विराजे, हाँ चंदा विराजे.
भोले के माथे पे चंदा विराजे, चंदा विराजे, हाँ चंदा विराजे.
मेरा भोला नगर में आया, हरि ओम ओम समाया है, मेरा भोला नगर में आया.
हे पहा, जगाच्या कल्याणाकरिता समुद्रामध्ये दुर्वास मुनींचा श्राप देवतांना होता की तुमची सर्व संपत्ती समुद्रामध्ये पडेल आणि ती समुद्रामध्ये पडल्यामुळे देव आणि दैत्यांना ती आता संपत्ती परत मिळवायची आहे, अमृत परत मिळवायचं आहे. याच्याकरिता देव आणि दैत्य समुद्र मंथन करतात. समुद्र मंथन चालू झालं. समुद्र मंथन चालू आहे. तर एका बाजूने देव आहे तर एका बाजूने दैत्य आहे. घुसळण चालू झालं आणि घुसळण चालू होत असत तेवढ्यामध्ये घुसळण करता करता त्या समुद्रामधून पहिल्यांदा हलहल विष असं बाहेर पडतं. ज्यावेळेस हलहल विष बाहेर पडतं त्यावेळेस सर्व देव आणि दैत्य घाबरतात घाबरतात. काय करायचं, तर विष बाहेर पडलंय, आता ही जर पृथ्वीवर विष पसरलं तर या पृथ्वीचा नाश होईल, मग काय करायचं? याच्याकरिता दैत्य आणि देव दोघेही एकत्र आले आणि विषाचा जो कुंभ आहे तो उचलला आणि देव आणि दैत्य भगवान भोलेनाथांकडे आले.
भगवान भोलेनाथाकडे आले आणि भगवान भोलेनाथाला विनंती केली, भोलेनाथ, आम्ही समुद्र मंथन करत असताना पहिल्यांदा विष बाहेर आले. आता हे जर विष जर या पृथ्वीवरती पडलं तर सगळी पृथ्वी जळून खाक होईल, सर्व जीव जंतूंचा नाश होईल. याच्याकरिता भोलेनाथ या विषाचं काहीतरी करा, आमच्यावरती दया करा, उपकार करा शिवजी. आणि माझे भोलेनाथ मागचा पुढचा विचार न करता हलहल असं विष तो कुंभ घेतात आणि तो कुंभ ओठाला लावतात. जसं पाणी प्यावं तसं गट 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 विष प्राशन करतात. जोरदार टाळ्या वाजवा. उमापती महादेव की जय. भगवान भोलेनाथ जगाच्या कल्याणाकरिता विष प्राशन करतात आणि त्यांना विष प्राशन करतात म्हणून त्यांना नीलकंठ नाव प्राप्त होतं. आणि आता परत देव आणि दैत्यांचं समुद्र मंथन चालू झालं. समुद्र मंथन चालू आहे, तेवढ्यामध्ये अनेक प्रकारचे त्यातनं रत्न निघले, अनेक रत्न निघले. कामधेनू गाय निघली, घोडा निघला, ऐरावत हत्ती निघला, कस्तुरबा नावाचा मणी निघला, लक्ष्मी बाहेर आली, मदिरा बाहेर आली, कामधेनू गाय, असे अनेक रत्न बाहेर पडले समुद्रातून. आणि समुद्र मंथन करत असताना ज्याची प्रतीक्षा सर्वांना होती ते अमृत समुद्रातून बाहेर आलं. जसं समुद्रामधनं अमृत बाहेर आलं त्याचबरोबर सर्व देव आणि दैत्य तो कुंभ घेण्यासाठी धावले आणि कुंभ घेण्यासाठी भांडणं करू लागले. अमृत आमचं आहे, आम्ही पिणार. देव म्हणतात नाही, आमचा हक्क आहे त्याच्यावर. दैत्य म्हणतात आमचा हक्क आहे. असे जोरदार भांडणं ओढाओढी त्यांची चालू झाली. पण आता काय करणार, भांडणं चालू झाले आणि तेवढ्यामध्ये भगवान विष्णूंनी ठरवलं आणि भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केलं आणि सुंदर असं मोहिनी रूप धारण करून सर्व दैत्यांना भुलवण्याकरिता मोहिनी सुंदर नृत्य करत येऊ लागली. मध्ये जागा द्या थोडस येण्याकरिता.
सुंदर अशी मोहिनी नृत्य करते. हे राक्षस पाहतात आणि म्हणतात, काय ते एवढं सुंदर, वा. हे राक्षस तर भुलूनच जातात, काय म्हणे सुंदर. जय हो. मोहिनी म्हणते, तुम्ही कोणी भांडणं करू नका, मी तुम्हाला हे सर्वांना वाटून वाटून देते. सर्वजण देव दैत्य खाली बसले, गुडघ्यावर बसले का. आणि आता मोहिनी म्हणते मी तुम्हाला वाटते. आणि मोहिनी हेलकावे देते, फिरते इकडे तिकडे जाते, दैत्यांच्या हातापुढे जाते, दैत्यापुढे जाते, हेलकावा देते, परत येते आणि देवांना अमृत पाजू घालते. अशा पद्धतीनं ही मोहिनी, विष्णू रूपातली ही मोहिनी सर्व अमृत सर्व देवांना पिऊ घालते, दैत्यांना काहीच देत नाही. टाळ्या वाजवा जरा जोरात.
सुंदर अशा झाकीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आवडली असेल तर अजून जोरात वाजवा. अशा प्रकारे भगवान भोलेनाथांनी जगाच्या कल्याणाकरिता विष प्राशन केलं, म्हणून भोलेनाथांना नीलकंठ नाव प्राप्त झालं. बोलिये नीलकंठ भगवान की
जय.
एकदा जोरदार परत ह्या झाकीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आता सर्वांनी आरतीसाठी उठून उभे राहा. उद्या येताना सर्व महिला मंडळांनी लाल कलरच्या साड्या घालून या.